मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
मी चौथ्यांदा निवडून आल्यामुळे सिनियरिटीनुसार मला मंत्रिपदाची केंद्रात अपेक्षा आहे, मात्र हे माझ्या हातात नसून आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जो निर्णय घेतील त्यावर मी अवलंबून आहे, मात्र मला अपेक्षा आहे, असं वक्तव्य नवनियुक्त खासदार प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केलं आहे.
चौथ्यांदा म्हणजे चौकार मारला आणि प्रतापगड या ठिकाणी अभेद्यच आहे, काय प्रतिक्रिया असणार?
खरं म्हणजे गेल्या 15 वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांशी केलेली कामं, लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठी विकासाची कामं, नॅशनल हायवे असतील, समृद्धी महामार्ग असेल, नदीजोड प्रकल्प असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, त्या ठिकाणी मोबाईल टॉवर ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही त्या ठिकाणचे 198 मोबाईल टॉवरचे म्हणजे जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं केली त्याची पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी मला दिलेली असं मला वाटतं.
City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.